जे 102 जागांसाठी म्हणजे आमच्याकडे जे वेगवेगळ्या नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींसाठी जी निवडणूक प्रक्रिया लवकरच होणार आहे, त्यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगानं जे आपल्याला प्रक्रिया विहित नमूद करून दिली होती, तर त्याच्या अनुषंगानं आज ही पूर्ण पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया आपण राबवलेली आहे. एकूण 102 नगरसेवकांच्या जागांसाठी ही प्रक्रिया झाली. यापैकी 51 जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीसाठी 15 एकूण जागा आहेत, त्यापैकी 8 जागा या महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत, त्यापैकी एक जागा महिलांसाठी आरक्षित आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाची एकूण 27 जागा आरक्षित आहेत, त्यापैकी 14 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि सर्वसाधारण प्रवर्गाला 58 आणि त्यासाठी महिलांसाठी 28 जागा आरक्षित आहेत. तर ही आज प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही आयोगाच्या परवानगीनंतर आज आम्ही इतिवृत्त त्यांना पाठवू. आयोगाची परवानगी आल्यानंतर आम्ही हे जे प्रारूप जे आरक्षण आहे आम्ही 17 तारखेला पब्लिश करू. 17 तारीख ते 14 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या काळामध्ये प्रारूप हरकती व सूचना घेण्याचा अंतिम दिनांक 24 नोव्हेंबर आहे. हां, 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर. त्यानंतर याच्यावर आम्हाला जे काही निर्णय घ्यायचा आहे या हरकतींवर ते साधारणतः 25 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या काळात द्यायचा आहे. त्यावर काही समजा बदल असेल तर आम्ही लेखी स्वरूपात ते कळवू. आणि त्यानंतर फायनली आयोगाच्या मान्यतेनंतर हे जे आमचं जे आरक्षण आहे ते राजपत्रामध्ये 2 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केलं जाईल. धन्यवाद.
एक मिनिट थांबा.
जी महानगरपालिकेची निवडणूक आहे यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे 102 सदस्य आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ते पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण 15 जागा, त्यापैकी 8 जागा महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी 27 जागा आणि त्यापैकी महिलांसाठी 14 जागा आरक्षित झालेल्या आहेत. आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण 58 जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी 28 जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण 102 जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती, त्यापैकी एकूण 51 जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे. तर पुढचे काही आपल्याला जे विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही जे पूर्ण वार्डनिहाय जे 4 किंवा 3 सदस्यांचं जे काही पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आक्षेप आला त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केलं जाईल आणि पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.
सर 2017मध्ये इलेक्शनच्या जर का बघितलं आपण तर अनुसूचित जातीच्या 16 होत्या, STच्या 2, 29 OBC आणि 55 खुल्या वर्गाच्या. पण ह्या वेळेस तुम्ही SCची एक जागा कमी केली, तिथे 15 केले, ST 2च ठेवले, 27 ह्या 29च्या ठिकाणी 27 केले आणि 55च्या ठिकाणी 28 म्हणजे 58 केले, म्हणजे 3 जागा ओपनच्या वाढल्या आहेत, SCची जागा आणि OBCच्या 2 जागा कमी केल्याचं दिसतंय. म्हणजे अनुच्छेद 243 टी ला तुम्ही छेद देताय असं वाटतं का?
आपण जे आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जे सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडं, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात येईल. त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकता, आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ.
पण लोकसभेच्या
परंतु ही जी पूर्ण जी प्रक्रिया आहे त्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे.
ते बोला.
कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ.
हरकतीची म्हणजे काय प्रक्रिया आहे, किती दिवसात हरकती अर्ज
आयुक्त साहेब, आम्हाला यादी द्या ना, ते आता तुम्ही केलेली जाहीर जाहीर आहे ना त्यात नाही ते 17 तारीख वगैरे म्हणायला लागले तो काय ते आता तुम्ही प्रसिद्ध केले, मग पब्लिकला केले आणि पत्रकारांना द्यायला काय अवघड आहे?
हो ना, आणि आता जे होईल का नाही आमच्या वेबसाईटवर थोड्याच वेळात. कशाचं हे जे तुम्हाला 2 मिनिटात सांगतो बघू.
एक प्रिंट द्या म्हणून.
द्यावं लागेल ना प्रिंट एक साथ.
याच्यामध्ये आपल्या
लपवण्यासारखं काहीच नाही त्याच्यात.
तुम्हाला जे का नाही फायनल आता आम्ही जे काय आम्ही आयोगाला कॉपी पाठवणार आहे ना, ते जे
हां
हां, बस बस.
तुम्हाला तेच कॉपी देऊ
हां, त्याची एक कॉपी द्या फक्त आणि अर्जंट द्या ना आता, त्यात वेळ कशाला ऑनलाईन
ज्यांना हरकत घ्यायची आहे त्याची प्रक्रिया
आहे.
इतर जिल्ह्याचे आले सुद्धा ऑनलाईन
किती दिवस म्हणजे हरकती?
आत्ताच द्या फक्त आत्ताच.
जे तुम्हाला ऑब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला आम्ही आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल. तर ज्यावेळेस मग त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे कोणाचे आक्षेप असतील तर आम्ही त्याला लेखी उत्तर देऊ आणि त्यानंतर राजपत्रामध्ये पब्लिकेशन केलं. धन्यवाद.
माननीय आयुक्त साहेब, सर्वांनी शांतता राखावी. आपल्याकडं संबंधित जवान.